हे स्वातंत्र्याच्या या महोत्सवामध्ये एकत्रित येऊन येणाऱ्या पुढच्या पिढीला, येणाऱ्या पुढच्या दिवसामध्ये जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याचा जो संकल्प मोदीजींनी केला आहे, त्या संकल्पाला साथ देण्याकरता आपण सर्व लोक, ही जनता काम करता, आपण सर्व काम करतोय. आपल्या सर्वांना समान संधी आहे आणि समान संधीपासून समान कर्तव्यापर्यंत आपल्या सर्वांना एकत्रित काम करण्याची गरज आहे. आणि म्हणून माझी विनंती आपल्या सर्वांना राहणार आहे, काही काळ आपला थोडा प्रचंड ताणतणावाचा गेला. आपण मोदीजींनी जे 10 वर्ष देशाकरता ज्या पद्धतीने या देशाला त्यांनी समर्पण दिलं, त्यांनी 10 वर्षामध्ये हा देश बलशाली भारत निर्माण करण्याकरता काम केलं. 10 वर्षामध्ये आपल्याला सर्वांनाच माहिती आहे.